नमस्कार. कथा कथन श्रवण दर्शनच्या अमृत महोत्सवी कथेच्या भागात मी हर्षाली कर्णिक आपणा सर्वांचे मनापासून स्वागत करते. व्हॉट्सॲप आणि इन्स्टा रील्स सारख्या सोशल मीडियामधून वेळ काढून कथाकथनसारख्या मराठी कथांच्या चॅनलशी मैत्री करणाऱ्या रसिकांमुळेच आज कथाकथन श्रवण दर्शन पंच्याहत्तरावा वाढदिवस साजरा करत आहे. आपल्या आजूबाजूला घडत असलेल्या घटनांना नुसते कथारूप न देता या कथा सकारात्मक दृष्टिकोन ठेवून समाजाकडे बघायला लावतात. म्हणूनच या कथा मनोरंजन करता करता विचार करायला भाग पाडतात. तुम्हा रसिकांचे प्रेम आणि पाठिंबा हेच कथाकथनचे खरे यश आहे. अशाच आनंद देणाऱ्या कथांचे मोती आपल्यासमोर पुढेही आम्ही उधळत राहू.
नमस्कार, मी सुभाष कर्णिक. कथाकथन श्रवण दर्शन या यूट्यूबवरील माझ्या चॅनलवर सर्व रसिकांचे मनापासून स्वागत. आज मी एका समाधानाच्या मानसिकतेत आहे. दोन वर्षापूर्वी ती आईच असते या माझ्या कथेचा पहिला व्हिडिओ आपणास सादर केला. तेव्हापासून मी सातत्याने आपणास माझ्या कथेचे व्हिडिओ सादर करीत आलो आहे. तुम्हा रसिकांचा त्याला उत्तम प्रतिसाद मिळाला म्हणून मला स्फूर्ती देत आली आहे. त्यामुळे मी आजपर्यंत नियमितपणे माझ्या चौऱ्याहत्तर कथांचे व्हिडिओ आपणासमोर सादर केले. आज अमृत महोत्सवी पंच्याहत्तराव्या कथेचा व्हिडिओ तुम्हा रसिकांना सादर करताना मला एक निराळेच मानसिक समाधान लाभलं आहे. तुम्हा रसिकांनी दिलेला उदंड प्रतिसाद, जिव्हाळा, प्रेम यामुळे आणि संपादन सहाय्य करणारी माझी मुलगी सौ रुपाली आणि माझे कुटुंबीय यामुळे मी आज या अमृत महोत्सवी टप्प्यावर पोहोचलो आहे. पुढील शतकातील कडील वाटचालीत तुम्हा सगळ्यांचा जिव्हाळा, प्रेम, प्रतिसाद असाच मिळत राहो ही प्रार्थना. तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा धन्यवाद. आज रक्षाबंधन, त्या रक्षाबंधनाच्या दिवशी सर्व बंधू आणि भगिनींना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार. आजच्या पंच्याहत्तराव्या कथेचं नाव आहे वय आणि वेळ. शुभमंगल सावधान म्हटल्यावर उपस्थित ज्येष्ठ पाहुण्यांनी खुर्च्यांवर बैठक मांडली आणि गप्पा सुरू झाल्या. इतक्यात मोबाईल वाजला म्हणून दशरथ मांडे यांनी फोन घेतला. फोन करण्याचं नाव नव्हतं, फक्त फोन नंबर होता. एक क्षणभर त्याने विचार केला आणि फोन लावला. नमस्कार सर, मी कविता दाणी बोलते, तुमची अर्थवाणी या नियतकालिक सहकारी. मी ओळखलं नाही. मी ते नियतकालिक सोडून सुमारे पस्तीस वर्ष झाली. होय सर, तुम्ही अकोल्याला नियतकालिकमध्ये रुजू झाल्यावर आम्हाला अर्थशास्त्राबाबत खूप गोष्टी समजावल्या. मी आणि माझ्या मैत्रिणी तुमच्याकडे कितीतरी वेळा काही समस्या घेऊन आलो. एकदा तर तुम्ही दिलेला लिहिलेला लेख मला दिला, त्याची झेरॉक्स प्रत काढून तुमच्या लेख तो तुम्हाला परत दिला होता. ठीक आहे ठीक आहे, पण तुम्हाला माझा फोन नंबर कसा मिळाला? सर, आज तुमचा एक लेख वर्तमानपत्रात प्रसिद्ध झाला आहे. त्याच वर्तमानपत्रात माझे मिस्टर काम करतात. त्यांनी मला फोन नंबर दिला. मी येथे माझ्या मित्राच्या मुलीच्या लग्नाला आलो आहे. काल दुपारी संपादकाची भेट झाली. त्याने आग्रह केल्याने लगेच मी तो लेख लिहून दिला. सर, एक विनंती करू, माझ्या घरी येता काय? मी गाडी पाठवते. ठीक आहे, इथले कार्यक्रम दोन तासात संपतील, त्यानंतर गाडी पाठवा. मला रात्रीच्या गाडीने रायपूरला जायचं आहे. या सर, सुस्वागतम. तुम्ही माझ्या लेखाच्या झेरॉक्स प्रतीचा उल्लेख केला, त्यावरून मला तुमची ओळख पटली. सर, पस्तीस वर्षांनी आपण भेटतो आहोत. तुम्ही नियतकालिक सोडून गेल्यापासून तुमच्याशी काही संपर्कच राहिला नाही. पण एवढी पस्तीस वर्ष तुम्ही माझा लेख जपून ठेवला. सर, तुम्ही त्यावेळी मला ओळखलं नाही, मला नाही समजलं. सर, इतक्या वर्षांनी का होईना मी माझं मन आज मोकळं करते आहे. तुम्ही कंपनीत रुजू झाला तेव्हा आम्ही तीन चार मुली काम करीत होतो. तुम्ही आल्यावर तुमचा सुंदरचा वे पेहराव, तुमचं रुबाबदार व्यक्तिमत्व, तुमची वागण्याची पद्धत, अर्थशास्त्रामधील आमच्या शंका निरसन करण्याची पद्धत याने आम्हाला भुरळ घातली आणि त्यात मला सर्वात जास्त. म्हणून मी काहीतरी काम काढून तुमच्याकडे येत होती. तुमच्याशी खूप बोलायचं असतं, पण तुम्ही प्रतिसाद दिला नाही. एक दिवस मी माझ्या आईकडे माझं मन मोकळं केलं. ती म्हणाली, तुझ्या भावना प्रामाणिक असतील तर त्यांच्याजवळ व्यक्त कर, त्यांचा काय प्रतिसाद येतो ते बघ.
दुसऱ्या दिवशी रविवार होता. सोमवारी मी छानशी साडी नेसून कार्यालयात आले. कळलं की अचानक तुम्ही कंपनी सोडून गेलात. त्यावेळी माझ्या मनात खूप निराशा दाटून आली. माझ्या भावना प्रेमाची होती की आकर्षण होते की आणखी काय हे मला माहीत नाही, पण माझ्या भावना मी तुमच्यापाशी व्यक्त करू शकले नाही ही बोज माझ्या मनावर खोलवर रुतून बसली. इतकी वर्षे गेली पण तुमची आठवण विसरले नाही. आज मी माझ्या संसारात सुखी आहे. माझ्या दोन मुलांपैकी मोठा सैन्यात आहे आणि धाकटा नाशिकला एका कारखान्यात जनरल मॅनेजर आहे. आज सकाळी वर्तमानपत्रात तुमच्या नावाचा लेख वाचला आणि साऱ्या आठवणी जाग्या झाल्या, म्हणून मिस्टरांकडून तुमचा नंबर मिळवला. कविता बोलता बोलता मध्ये थांबली. थोडी भावनाविश झाली होती. दशरथ थोडा वेळ शांत बसले. उठून त्यांनी समोरचा पाण्याचा पेला कवितेला दिला. कविता, शांत हो. मी तुला प्रतिसाद दिला नाही हे सत्य आहे, पण त्यामागे एक कारण आहे. तू मला विसरली नाहीस तसे माझ्या मनात खोलवर तुझी आठवण होती, म्हणून तू आज बोलावल्यावर मी येथे आलो. आता माझी कहाणी ऐक. मी मूळचा चंद्रपूरचा. अकोल्याला मामांकडे शिक्षणासाठी आलो. बी कॉम पहिल्या वर्गात उत्तीर्ण झालो. मी आणि माझा मित्र शरद एम कॉमचा अभ्यास करीत होतो. रोज दिवसभर लायब्ररीत बसून आम्ही अभ्यास करीत होतो. माझे मामा आणि त्यांचे मित्र शहा यांचे कौटुंबिक संबंध होते. शहाची मुलगी सरोज माझ्या परिचयाची होती. ती कॉमर्सच्या दुसऱ्या वर्षाला होती. एक दिवस शहाने मला विचारलं, सरोजला अर्थशास्त्रामध्ये काही अडचणी आहेत, तिला मदत करशील काय? मी होकार दिला. ती संध्याकाळी आमच्या घरी यायची. एक दोन तास मी तिला अर्थशास्त्रातल्या गोष्टी समजावून सांगू लागलो. ती थोडी बडबडी होती. आमची थोडी जवळीक वाढली. कधीकधी ती लायब्ररीत यायची आणि आम्ही दोघे कॉफी प्यायला जायचो. अभ्यासातली माझी एकाग्रता कमी झाली होती. एक दिवस शरद माझ्याजवळ आला, म्हणाला, हा गेल्या वर्षी आलेला प्रश्न आहे, मला सोडवून देतो काय रे? आम्ही लायब्ररीतून बाहेर आलो. कॉलेजचे वर्ग सुटले होते. एका रिकाम्या वर्गात आम्ही बसलो. मी तो प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न केले. दहा बारा मिनटे झाली तरी प्रश्न सुटे ना. एवढ्या शरदने सगळे कागद ओढले. म्हणाला, एक महिन्यापूर्वी तो हा प्रश्न मला सोडवून दिला होता. आज काय झालं? मला काहीच समजेना. शरद माझ्यासमोर बाकावर बसला आणि म्हणाला, आता तू माझ्या खोलीवर असता तर मी तुझ्या थोबाडीत दिली असती. काय? मी जोरात ओरडलो. दशरथ, मी तुझा मित्र आहे. तुला काही गोष्टी स्पष्टपणे सांगणं माझं कर्तव्य आहे. होय, कदाचित मी माझी मैत्रीपणाला लावली असेल, पण मला हे सांगायलाच हवं.
बी कॉमला तू पहिला आलास, आता एम कॉमला तू सुवर्णपदक मिळवशील असे आमचा सर्वांचा विश्वास आहे. पण तू तुझी एकाग्रता घालवली दिसते. त्या मुलीच्या संपर्कात आल्याने तुझे अभ्यासावरचं लक्ष कमी झालं आहे. मित्रा, तू नंतर पी एच डी करायचं ठरवलं आहेस ना? तुझी बुद्धी, तुझी विद्वत्ता, तुझी विद्वत्ता, तुला मदत करण्याचा स्वभाव यावरून आम्हाला वाटलं होतं की समाजापुढे, देशापुढे ज्या आर्थिक समस्या आहेत त्यावर तू संशोधन करशील, समाजाला, देशाला फायदा होईल. पण तुझी गाडी घसरत चालली आहे. अरे, प्रेमात पडायचं आपलं वय आहे, पण आज ती वेळ नाही. अजून विचार कर, जागा हो, प्रथम पी एच डी कर, तोपर्यंत तिच्याशी संपर्क ठेवू नकोस. काही भव्य दिव्य मिळवायचं असेल तर काही गोष्टी सोडायची तयारी हवी. मी थोडा वेळ शांत बसलो. शरदचं म्हणणं मला पटलं. शरद, मी यापुढे तिच्याशी संपर्क ठेवणार नाही. त्यानंतर मी मन लावून अभ्यास केला. एम कॉमला सुवर्णपदक मिळवलं. अर्थवाणीचे संचालक आणि कॉलेजचे प्राचार्य मित्र होते. त्यांनी मला नियतकालिकामध्ये येण्यास सांगितलं. पी एच डीला चार पाच महिने लागणार असल्यानं तेवढ्या कालावधीसाठी मी नियतकालिकेत रुजू झालो. पण मनासमोर एक ध्येय होतं. आता कोणत्याही मोहात पडायचं नाही असा मनाशी निश्चय केला होता. मी सहा महिने तुमच्यासोबत होतो. कविता, तुझ्या भावना मला समजत होत्या, पण शरद लिहिलेला शब्द कायम नजरेसमोर होता. त्यामुळे मी तुला प्रतिसाद देऊ शकलो नाही. मी पी एच डी मिळवली. निरनिराळ्या शासकीय समित्यांवर कार्य केलं. काही कंपन्यांचा संचालक होतो. आंतरराष्ट्रीय नियतकालिकात लेख प्रसिद्ध झाले. यावर्षी मी निवृत्त झालो. माझी पत्नी प्राध्यापक होती, ती निवृत्त झाली. एक मुलगा एका कंपनीत संचालक आहे. धाकटी मुलगी आणि तिचे यजमान यांची स्वतःची कंपनी आहे. मी माझ्या संसारात सुखी आणि समाधानी आहे. सर, तुम्ही म्हणालात ते बरोबर आहे. आपले नियतकालिकेच्या कार्यालयात भेटी होत होत्या. आपले दोघांचे वय प्रेमात पडायचं होतं, पण ती वेळ नव्हती. कविता, आता आपलं एकमेकाचं वय नाही आणि वेळही नाही, पण आपण निराळ्या प्रकारे जवळ येऊ शकतो. जवळ? कवितेला आश्चर्य वाटलं. होय, मैत्रीच्या स्वरूपात कोणतीही अपेक्षा न ठेवता, इच्छा न ठेवता आपण एकमेकाचे मित्र होऊ शकतो. या शुद्ध निरपेक्ष मैत्रीचे धागे गुंफूया.
दशरथने आपले हात पुढे केले. कविताने आपले डोळे पुसले आणि आपला हात दशरथच्या हातात मिळवला आणि म्हणाली, गेली कित्येक वर्षे माझ्या मनात खोलवर रुजलेली जखम आज नाहीशी झाली. अत्यंत आनंदाने तुमच्या शरदसारखी तुमची मैत्रीण बनते. दोघेही मनापासून हसले. धन्यवाद.